ग्रामपंचायत निवडणूक कार्यकर्त्यांनी पूर्ण ताकदीने लढवताना आपल्या सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घ्यावे असे आवाहन भाजपचे युवा नेते वैभवराव पिचड यांनी केले आहे. भाजपा कार्यालयात आयोजित तालुका कार्यकारिणीच्या पहिल्या बैठकीत पिचड बोलत होते. अध्यक्षस्थानी तालुकाध्यक्ष सीताराम भांगरे होते. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष गिरजाजी जाधव, वसंतराव मणकर, सभापती उर्मिला राऊत, उपसभापती दत्ता देशमुख, अकोले एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष जे डी आमरे, अमृतसागर दूध संघाचे संचालक विठ्ठलराव चासकर, अगस्ती साखर कारखान्याचे संचालक कचरू शेटे, अशोक देशमुख, राजेंद्र डावरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भाऊसाहेब कासार, बाळासाहेब सावंत, पंच सदस्य गोरख पथवे, माधवी जगधने, अलका अवसरकर आदी उपस्थित होते. ग्रामपंचायत हा आता गावच्या विकासाचे केंद्रबिंदू बनला असून गाव विकासाचा गाडा समर्थपणे चालवण्यासाठी चांगले कारभारी निवडून आले पाहिजेत. यासाठी नेत्यांनी सुशिक्षित युवकांचा विचार करून आपल्या पक्षातील कार्यकर्त्यांना प्राधान्य द्या, बाहेरील आयात उमेदवार करू नये असे स्पष्ट मत व्यक्त केले. विधानसभेत झालेले चुकीचे मतदान आता तालुक्यातील जनता भोगीत असून पक्ष संघटना मजबूत करावी, नवीन पदाधिकारी यांनी जबाबदारीने कार्य करीत पक्ष वाढवण्यासाठी काम करण्याचा सल्ला पिचड यांनी दिला. भाजपचे तालुकाध्यक्ष सीताराम भांगरे यांनी पक्षातील पदे ही जबाबदारी असून भाजपात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी मिळेल. संघटनात्मक काम वाढवण्यासाठी सरचिटणीस व उपाध्यक्ष सचिव यांना जिल्हा परिषद गट गणानुसार काम विभागणी करण्यात आली. यावेळी वसंतराव मणकर, राजेंद्र देशमुख, शारदा गायकर, भरत घाणे, सुभाष वाकचौरे, गणेश पोखरकर, बाबासाहेब उगले, बाबासाहेब आबाळे, भाऊसाहेब गोडसे, राहुल देशमुख, अविनाश तळेकर, नाजिम शेख, विठ्ठल कानवडे, ज्ञानेश पुंडे, अमोल गोडसे, दत्तात्रय वाकचौरे, वैशाली सावंत यांनी निवडणूक व संघटनाविषयी मते व्यक्त केली. बैठकीचे प्रास्ताविक सरचिटणीस यशवंत आभाळे यांनी केले तर सूत्रसंचालन भाऊसाहेब वाकचौरे यांनी. शेवटी आभार मच्छिंद्र मंडलिक यांनी मानले. वृत्तसंकलन विभाग, जनमत मराठी न्यूज, अकोले.